आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
रोहिणखेड़ बीट, ये यहाँ प्लांटेशन लगा हुआ है. प्लांटेशन में गेट है, गेट कोई यहाँ वाजिबदारी नहीं है. इधर उबालखेड़ रास्ते से.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. आज आम्ही उबालखेड रस्त्यानं जे आम्ही जाताना आम्हाला हे वन परिक्षेत्र अ, मोताळा रेंजमध्ये जे जगताप वनपाल आहे, त्याची बीटमध्ये, रोहिणखेड बीटमध्ये हे जे प्लांटेशन दिसलेलं हो, त्याला कंपाऊंड वॉल दिसलेलं आहे. परंतु कंपाऊंड वॉल असताना, प्लांटेशन असताना त्याला गेट पण लावलेलं आहे. व गेट असा उघडा आहे की त्याला ट्रॅक्टर, बैलगाडे व त्याच्या सध्या चाकोऱ्या पण याच्यात गेटच्या आमच्या पाठीमागे दिसत आहे व मग पुढे पण आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसंच एवढे मोठे शासनाचे पैसे खर्च करून जर हे वनपाल जगताप व सिरसाट वनरक्षक हे राऊंडमध्ये हिंडत नाही असेल किंवा त्याची ड्युटी करत नाही असेल, तर याला तत्काल निलंबित करा. हे आम्ही वन परिक्षेत्र अधिकारी अ, माननीय पाटील साहेब यायले निवेदन देणार आहे. व तसंच खूप मोठा भ्रष्टाचार रेतीचा रोहिणखेड बीटमध्ये समोर आमच्या सय्यद युसुफ यांना मागच्या अ, दोन महिने अगोदर आणलेला आहे व एकशे सत्तर बराच रेतीचा पिवार फाळ्याला लावला होता युसुफ भाऊना. आणि त्यात अदलोक हे वन परिक्षेत्र अ, मोताळा राऊंडमध्ये जे जगताप आहे आणि सिरसाट आहे, हे एवढे मठ झालेले आहे, ड्युटी करायची यायची इच्छा नाही आहे. मग यायला तत्काल निलंबित करा. असे ऐदी कर्मचारीले बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम करायचा कोणताच अधिकार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.